साधारण एकोणीसशे शहाण्णवची गोष्टय, जेव्हा गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते, तर परळीचा कारभार तेव्हा दिवंगत pandit anna munde यांच्या हातात होता. आता जसं धनंजय मुंडे यांचं प्रकरण विधानसभेत गाजतंय, तसंच pandit anna munde यांचं एक प्रकरण जालना आणि संभाजीनगरमधल्या काही आमदारांनी लावून धरलं आणि विषय प्रचंड गाजला. हा विषय होता एका तहसीलदारावर हल्ला केल्याचा. पंडित अण्णांचे अत्यंत विश्वासू असलेले श्यामसुंदर मुंडेंसह आणखी एक दोन नातेवाईकांचे नावं यात आले होते आणि त्या काळच्या औरंगाबादमधून सुरू झालेलं महानगर दैनिकाने हे प्रकरण प्रचंड लावून धरलं. निखिल वागळे यांनी सुरू केलेल्या या दैनिकाचे निवासी संपादक होते निशिकांत भालेराव आणि सत्तेविरुद्ध लिहिणारं दैनिक अशी तेव्हा महानगरची ओळख होती. पण पंडित अण्णांच्या विरोधात स्तंभच्या स्तंभ लिहिलेल्या या दैनिकाच्या अंकांची अक्षरशः होळी करण्यात आली. तेव्हाचे एस टी महामंडळाचे अध्यक्ष फुलचंद कराड यांनी महानगरच्या विरोधात मोर्चा उघडला आणि बीड, संभाजीनगरसह बऱ्याच ठिकाणी अंक जाळण्यात आले. परळीतल्या मुंडेंची ताकद काय आहे ते राज्यातल्या ठिकठिकाणी पाहायला मिळालं. तिकडे विधानसभेत गेलेलं प्रकरण हे थंड झालं, पण नव्वदच्या दशकात परळीतली मुंडेशाही कशी होती ते इतिहासात लिहिलं गेलं. एकोणीसशे नव्वद पासूनच परळीत मुंडेंचा दरारा असला तरी पुढे धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळापर्यंत हा दरारा चुकीच्या गोष्टींसाठी का चर्चेत येऊ लागला? ज्या गोपीनाथ मुंडेंनी वंजारी मतांवर मराठा आमदार निवडून आणून सोशल इंजिनिअरिंग केलं, त्या गोपीनाथ मुंडेंच्या विचारांचे पाईक असलेल्या धनंजय मुंडेंवर जातीयवाद आणि दहशतीचा ठपका का ठेवण्यात आला, याचे काही उदाहरणं मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच भाजप आणि शिवसेना युतीने मुसंडी मारली. भाजपने बेचाळीस तर शिवसेनेने बावन्न जागा जिंकल्या. गोपीनाथ मुंडे पुढे भाजपचा राज्यातला सर्वात मोठा चेहरा बनले आणि पुढच्या पाचच वर्षात युतीने सत्ताही आणली. गोपीनाथ मुंडे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनले. ज्या परळीतून ते निवडून यायचे तिथली सगळी व्यवस्था पाहायचे त्यांचे बंधू pandit anna munde. गोपीनाथ मुंडेंसाठी कायम स्थानिक राजकारण बळकट करणाऱ्या पंडित अण्णांची मीडियातून कायम चर्चा असायची. असंच एक प्रकरण घडलं आणि त्यात पंडित अण्णांचं नाव आलं. गंगाखेडच्या गोदापात्रात वाळू तस्करी रोखणाऱ्या एका तहसीलदारावर एकोणीसशे शहाण्णवच्या सुरुवातीला हल्ला करण्यात आला. आरोप असा होता की हे केंद्रे आणि मुंडे आडनाव असलेले ठेकेदार पंडित अण्णांचे खास निकटवर्ती आहेत. ज्या श्यामसुंदर मुंडेंचं यात नाव थेट घेतलं गेलं होतं ते तर पंडित अण्णांचे जवळचे नातेवाईक होते. पण वाळू तस्करी रोखत असलेल्या तहसीलदाराला आपल्या मार्गातून बाजूला करण्याचे आदेश थेट परळीतून आल्याचा आरोप झाला आणि प्रकरण विधानसभेपर्यंत गेलं. महानगर दैनिकाने तर pandit anna munde यांच्या दहशतीचे परळीतले उदाहरण समोर आणायला सुरुवात केली. आपल्या नेत्याच्या विरोधात जाहीर लिखाण होतं हे पाहून खवळून उठलेला एक नेता होता फुलचंद कराड.
तेव्हाही हे कराड चर्चेत असायचे आणि हे भाजपचे तेव्हाचे जिल्हाध्यक्ष होते. नंतर ते धनंजय मुंडेंसोबत राष्ट्रवादीत आणि त्यानंतर पवारांसोबत गेले. थर्मलची गुत्तेदारी, वाळू तस्करी, टेंडर भरण्यासाठी आपल्याच लोकांना संधी, सिमेंटची वाहतूक करण्यासाठी आपल्याच लोकांच्या गाड्या, कोळसा वाहतूक अशा प्रत्येक गोष्टीवर मीडियात चर्चा झाली आणि ते बाहेरही काढण्यात आलं. हे सगळं लिखाण करणाऱ्या दैनिकाच्याच विरोधात फुलचंद कराड यांनी मोहीम उघडली आणि अंक जाळण्यात आले. याची चर्चा विधानसभेतही झाली. पण गृहमंत्री असलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या शिष्टाचाराने हे प्रकरण तिथेच थांबलं. पण परळीत pandit anna munde यांचा जो दरारा होता तो सत्तेच्या काळात प्रचंड वाढला. खरं तर गोपीनाथ मुंडे यांना सत्तेतले फक्त साडेचार वर्षे मिळाले होते आणि त्यामुळे त्यांच्या काळात वातावरण बिघडण्याची परिस्थिती कधीही तयार झाली नाही. कारण गोपीनाथ मुंडे यांना पक्ष वाढवण्यासाठी सोशल इंजिनिअरिंगची गरज होती आणि ते जिल्ह्यात मराठा उमेदवार देऊन वंजारी मतांवरही त्यांना निवडून आणायचे. या सोशल इंजिनिअरिंगमुळे पुढे गोपीनाथ मुंडे दोन हजार नऊला पवारांनी ताकद लावूनही लोकसभेत सहज निवडून आले होते. परळीतल्या ज्या दहशतीची चर्चा सुरू आहे ती एकोणीसशे नव्वद सालापासून होती आणि मर्यादित असायची फक्त परळीपुरतीच. pandit anna munde जे स्वतः झेडपीचे अध्यक्ष राहिले होते त्यांनी कधीही परळीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे इतर मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींचाही परळीला फार विरोध नसायचा. परळीतलं चित्र बदलायला सुरुवात झाली ती गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर. दोन हजार चौदाला पंकजा मुंडे मंत्री झाल्या तर धनंजय मुंडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. दोन हजार दहा पर्यंत बीडपुरते मर्यादित असलेले धनंजय मुंडे त्यांच्या वक्तृत्वाच्या बळावर पुढे राज्यात पोहोचले. राष्ट्रवादीत प्रवेशानंतर तर त्यांना गोपीनाथ मुंडेंना शह देण्यासाठी पवारांनी मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. दोन हजार चौदाला विरोधी पक्षनेते झाल्यानंतर त्यांच्या टार्गेटवर पंकजा मुंडे असायच्या. पंकजा मुंडे या सातत्याने परळीतल्या दहशतीबद्दल बोलायच्या आणि धनंजय मुंडे त्यांना उत्तर द्यायचे. धनंजय मुंडे दोन वर्षांच्या काळातच तेव्हा फडणवीसांचे खास बनले. याच काळात खऱ्या अर्थाने दादांची राष्ट्रवादी भाजपच्या जवळ गेली आणि पुढे जो पहाटेचा शपथविधी झाला त्यातही धनंजय मुंडेंचीच भूमिका असल्याचं शरद पवारांना आजही वाटतं. त्यामुळे शरद पवार अजित पवारांना जरी बोलत असले तरी धनंजय मुंडेंना आजही बोलणं टाळतात. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात खऱ्या अर्थाने धनंजय मुंडे यांची ताकद वाढली आणि ते परळीतून विधानसभाही जिंकले. धनंजय मुंडेंची दोन हजार एकोणीसच्या आधी परळीत दहशत असो किंवा नसो, पण पंकजा मुंडे यांनी पालकमंत्री म्हणून प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवलं होतं आणि धनंजय मुंडेंवर एक प्रकारे त्यांचा वचक कायम होता. पण दोन हजार एकोणीसला धनंजय मुंडे मंत्री झाले, पालकमंत्री पदही त्यांना मिळालं आणि परळीतलं चित्र बदलायला सुरुवात झाली. धनंजय मुंडेंसाठी वाल्मिक कराड यांची एक स्वतंत्र यंत्रणा या मंत्रिपदाच्या काळात तयार झाली. अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगपासून ते जवळच्या कार्यकर्त्यांना काम देण्यापर्यंत सगळं वाल्मिक कराडच पाहू लागले. पण हे सगळं परळीपुरतं मर्यादित होतं, तेव्हा यावर कोणाचाही आक्षेप नसायचा. थोड्याफार अंतराने प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याच्या कार्यक्षेत्रात स्वतःचा वचक ठेवण्यासाठी ही कामं करतोच, पण सलग पाच वर्ष सत्ता, त्यात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याशी प्रचंड जवळीक, यामुळे धनंजय मुंडेंची ताकद वाढत गेली आणि त्यात परळीवर वचक ठेवणाऱ्या पंकजा मुंडे यांच्यावर पक्षाने राष्ट्रीय स्तरावरची जबाबदारी दिल्यामुळे त्यांचंही परळीवर दुर्लक्ष झालं. परळीचं अख्खं मैदान वाल्मिक कराड यांना मोकळं सापडलं. पूर्ण परळी ताब्यात घेतल्यानंतर वाल्मिक कराड यांचं पुढचं टार्गेट होतं पूर्ण जिल्ह्याचं नियंत्रण मिळवणं. इथेच खरा गेम फसला. आपल्या घरात जर कोणी जबरदस्तीने घुसलं तर जशी भावना मनात तयार होईल तशीच भावना बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या मनातही तयार झाली. वाल्मिक कराड यांनी नियुक्त केलेले अधिकारी आष्टीपर्यंत छापेमारी करायला लागले. परळीपासून ते बीड जिल्ह्याचं शेवटचं टोक असलेल्या आष्टीपर्यंत वाल्मिक कराड यांनी फिल्डिंग लावली. लोकसभा प्रचार काळात तर वाल्मिक कराड यांना सगळ्या मतदारसंघात थेट ॲक्सेस भेटला, कारण एकतर जातीयवाद सुरू झाला होता आणि पंकजा मुंडे यांची जबाबदारी धनंजय मुंडेंनी घेतली होती. प्रत्येक तालुक्यात जाऊन वाल्मिक कराड यांनी स्वतःची यंत्रणा लावली. जे काम स्थानिक आमदारांनी करणं अपेक्षित होतं ते वाल्मिक कराडांनी केलं. इथेच वाल्मिक कराडांचा खटका सगळ्या आमदारांशी उडायला लागला. तोंडावर कुणीही बोलून दाखवत नसलं तरी माजलगावच्या प्रकाशदादांपासून ते आष्टीतल्या बाळासाहेब आजबे यांच्यापर्यंत सगळ्यांनाच वाल्मिक कराड खटकायला लागले. पण धनंजय मुंडे हे जिल्ह्याचे नेते होते आणि त्यांचे वाल्मिक कराड निकटवर्ती असल्यामुळे सगळ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. वाल्मिक कराडांची नजर आता आष्टीवर होती, जिथे मोठ्या प्रमाणात पाटोदा तालुक्यातल्या पवनचक्क्या आहेत. सुरेश धस यांना वाल्मिक कराडांनी विधानसभेत कोट्यवधींची मदत केल्याचे दावे केले जातात आणि कराडांच्या कुटुंबाने हाच दावा केला आहे. सुरेश धस यांना जी आर्थिक मदत विधानसभेत केल्याचं सांगितलं जातं ती याच उद्देशाने केली होती की भविष्यात सुरेश धस आमदार व्हावे आणि त्यांनी आपल्याला सहकार्य करावं, आष्टी पाटोद्याचं मैदान मोकळं सोडावं. कारण वाल्मिक कराड यांना आता आष्टीवर नियंत्रण हवं होतं. सुरेश धस सुरुवातीपासून जे आका आका म्हणतायत त्याचं कारण हेच आहे की त्यांना विधानसभेच्या काळातच समजलं होतं की वाल्मिक कराड यांचा प्रवास जिल्ह्याचा आका होण्याच्या दिशेने सुरू झाला आहे. पण विधानसभेत तिहेरी लढतीत अडचणीत सापडलेले सुरेश धस तेव्हा शांत राहिले. विधानसभेच्या निकालानंतर मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरेश धस हे वाल्मिक कराडांना पुष्पगुच्छ घेऊन भेटले होते आणि मदत केल्याबद्दल आभारही मानले. माजलगाव विधानसभा मतदारसंघात वाल्मिक कराडांचं प्रस्थ आधीच वाढलं होतं. बीड विधानसभेतही संदीप क्षीरसागरांची वाल्मिक कराडांनी पाच वर्ष अक्षरशः दमछाक केली होती. तिकडे आष्टीत घुसल्यामुळे सुरेश धस वरवर कितीही मदतीबद्दल आभार मानत असले तरी त्यांच्या मनात राग होता. अशातच संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि त्याला खंडणीची किनार होती हे समोर आलं. वाल्मिक कराड यांच्या त्रासाला कंटाळलेले सगळे आमदार यावेळी एकवटले आणि वाल्मिक कराडांचं बळ वाढवणाऱ्या धनंजय मुंडेंची घेरेबंदी झाली. एकोणीसशे नव्वद पासून परळीत मुंडेशाही होती, पण तिचा विस्तार बाहेर करण्याच्या नादात वाल्मिक कराड पुरते फसले.
खंडणीतून झालेली सरपंचाची हत्या एवढी अमानुष होती की फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंनाही राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडे यांच्या काळात जसा दरारा वाल्मिक कराडांचा होता तसा धनंजय मुंडेंचाही गोपीनाथ मुंडेंच्या काळात होता. पण गोपीनाथ मुंडेंनी स्वतःचंही नियंत्रण ठेवून चुकीच्या गोष्टींना वेळच्या वेळीच वेसण घातली, म्हणून त्यांचा राजकीय कारकिर्दीत त्यांना कधीही राजीनाम्यापर्यंतची नामुष्की ओढावली नाही. धनंजय मुंडे यांनीही वाल्मिक कराड यांच्यावर असंच नियंत्रण ठेवलं असतं तर त्यांच्यावरही आज कदाचित राजीनाम्यापर्यंतची वेळ ओढावली नसती. परळीतली दहशत बाहेर नेण्याच्या नादात जो गेम झालाय त्यावर तुमचंही मत जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.